या रूपात राहण्यात फार आनंद आहे हो. स्वतःला फार VIP समजू नये, चार चौघात मिसळण्यात आनंद आहे. पाणी तेरा रंग कैसा, ज्याच्यात मिसळावं तसं. कीर्तनकार लोकांनी सगळ्यात मिसळलं पाहिजे, फार जगाहून मी वेगळा नाही दाखवायची गरज. रंगुनी रंगात साऱ्या, पण कधीतरी रंग माझा वेगळा. भाविक हो, काय झालं रे, काय सांगू काय सांगू. आणि रात्रभर श्रीखंड्याला झोप नाही. उद्यापासून मला ही सेवा करता येणार नाही आणि माझ्या या नाथांना जर कळलं मी कोण, मला राहू देतील का आणि असं काम करू देतील का? रात्र टळायला लागली, हळूहळू पुढे जायला लागली आणि भाविक हो, सूर्योदय जो यायला लागला. काय केलं भगवंतानं? आज ठरवलं त्या कावडीने रांजण भरायचे. सगळी कामं केली आहेत, नाथांचा वाडा स्वच्छ केलाय, सडा रांगोळी झालीये, कावडीनं पाणी वाहून रांजण भरून ठेवलेत, आपल्या पूजेची सगळी तयारी केली आहे, फुलं ठेवलेली, नैवेद्य ठेवलाय, सगळं केलं. आणि नाथांना आणि गिरिजाबाईंना एकदा नमस्कार करून भगवंत म्हणाले, श्रीखंड्या थोडासा जरा बाहेर जातो, आत्ता येतो. ह. पण तो शब्द भगवंताचा आता म्हणजे त्याच्या दृष्टीनं होता. काहीतरी उदास, मनासारखा बोलत नाही, 2 दिवस झालं जेवला नाही, काय झालं असेल, काय झालं, नाथ विचार करत होते. कावडीला मागच्या परसदारात कोपऱ्यात ठेवलं आणि भगवंत निघाले. ते पाहता पाहता या गोदावरीच्या काठी आले. मी तुम्हाला परवा दिवशी सांगितलं होतं, गौतमीला वचन दिलं होतं, मी जाताना तुला मूळ रूपात दर्शन देईन. गोदावरी मातेला दर्शन दिलं आणि इकडे त्या गोदावरीच्या काठानं डुलत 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 हा पाणक्या जात असताना नेमकं समोर मदन महाराजांनी पाहिलं, अरे बहुतेक हा पाणक्या दिसतोय आणि याला पैठणमधली सगळी माहिती असली पाहिजे, मग यालाच विचारावं एकनाथ महाराजांचं घर कुठे आहे. आणि त्यांच्याकडे जो पाणक्या आहे ना तो सामान्य नाहीये, तो भगवंत आहे, त्याचा पत्ता विचारावा. नेमका यालाच विचारला. भगवंत म्हणाले, बघावं जरा काय साधनेची कसोटी आहे. त्या मदन महाराजांनी नमस्कार केला, का हो आपण याच गावचे का? भगवंत म्हणाले, मी परगावचा.
इथे किती वर्षापासून राहता? 12 वर्षे झाली. मग इथे त्या एकनाथ महाराजांचं घर. भगवंताने विचारलं त्यांच्याशी काय काम आहे? अहो त्यांचं तर दर्शन घ्यायचंय, पण तुम्हाला माहितीये का? हे पहा, कुणाला बोलू नका, पैठणमध्ये तर बिलकुल सांगू नका आणि डहाणूकर मध्ये बिलकुल बोलू नका. हो, अहो तो नाथांच्या घरी पाणक्या जो आहे ना तो प्रत्यक्ष भगवंत आहे. भगवान म्हणाले काय बोलायचं बाकी ठेवलंयस? आणि हा म्हणाला हे सगळीकडनं मी it's all India radio सांगत आलेलो आहे. उत्तरेकडनं जी वंदे भारत आली ते हेच सांगत आले आहे. काय सांगावं, भगवंताने काही आपलं रूप दाखवलं नाही, लवकर दर्शन देणार नाही हो, पारखून घेतो. समर्थ कृपा करतील पण पारखून पारखून. अनुकूल असताना कसा कीर्तन करतोयस, प्रतिकूल असताना कसा कीर्तन करतोयस, सोयी गैरसोयी पाहून कसा कीर्तन करतोयस, बघतील आणि मग ठरवतील काय प्रसाद द्यायचा. व्यवस्थेला महत्व देतोस का अवस्थेला? एक लक्षात घ्या, सगळीकडे कॅमेरा आहे बरं त्यांचा, आणि माझ्याकडे तर फक्त 2 तासापुरता नाही, 24 तास कॅमेरा आहे. आणि खरं सांगतो, तो आहे म्हणून आम्ही योग्य वळणावरती आहोत. मायबाप यांनी पत्ता दिला आणि सकाळची वेळ शांत सकल सरित तीर, शांत सकल सरित तीर, शांत सकल सरित तीर, शांत सकल सरित तीर. उद्या 15 मिनिट लवकर कीर्तन संपवतो, आज जरा ऐकून घ्या. उदया चलिये दिन कर, उदया चलिये दिन कर, उदया चलिये दिन कर. कुकुटरव मधुर मधुर, कुकुटरव मधुर मधुर होऊ लागला, होऊ लागला, होऊ लागला, होऊ लागला. मंद मंद पवन वाहत, मंद मंद पवन वाहत, मंद मंद. क्या बात है. काय वाजवायचंय ते पुण्यात वाजवा.
तमल पला कंदरेत, तमल पला कंदरेत, पश्चिमेसी तेजरहित, पश्चिमेसी तेजरहित इंदू जाहला, इंदू जाहला, इंदू जाहला जे इंदू जाहला. शांत सकल सरित तीर, शांत सकल सरित तीर, शांत सकल सरित तीर. अशा यावेळी प्रभात काळी घडलेला प्रसंग आहे. भगवंतानं पत्ता सांगितला होता आणि हे मदन महाराज नाथांच्या घरी आले. नाथांचं सुरू होतं ओम सहस्त्र शीर्षा पुरुषा सहस्त्राक्ष सहस्त्रवा पूजा सुरू आहे. आणि नेमका हा जो मदन महाराज ही भक्त मंदी आईची जणू नांदी आली, हा भक्तराज आला आणि त्यांनी गोपाल कृष्ण भगवान की जय जयकार केला. कोण आलं बरं आपल्या अंगणात आज? कोण आलं? नाथ असे होते, वासुदेव हा सर्वम इति स महात्मा सुदुर्लभा. सगळीकडे माझा पांडुरंग आहे. आदर आतिथ्य गृहस्थी धर्मानं जे करायचे ते करावं. आले स्वागताला. मदन महाराज म्हणाले, का हो, आपलंच नाव एकनाथ महाराज का? नाथांनी विचारलं, का हो, का विचारता? नाही, आपल्याकडे कोणी श्रीखंड नावाचा कामाला आहे? नाथ म्हणाले, आपला विचारण्याचा हेतू श्रीखंड्या नावाचा कोणी कामाला आहे का हो? अहो माझ्या हरिपंडितासारखा दुसरा. तुम्हाला माहिती आहे काय? अहो त्या रुक्मिणी मातेनं मला दृष्टांत दिलाय, कैसी पडली तुम्हा भूल, गृही राबतो विठ्ठल. काय सांगावं नाथा, अहो काय आपलं भाग्य, आपल्याकडे राबणारा त्रिभुवनाचा अधिपती तो परमात्मा आहे, तो श्रीखंड्या नाहीये, श्रीखंड्या नाहीये, जगताचा चालक मालक आहे. 12 वर्षे मी अनुष्ठान केलं वृंदावनात, पण एकदाही त्याचं दर्शन झालं नाही. आणि आई साहेबांनी मला आज्ञा केली आहे म्हणून मी दर्शनासाठी आलोय, मला एकदा त्याचं रूप दाखवा, निज रूप दाखवा हो, हरिदर्शनासी हो, निज रूप दाखवा.
पार्थास दाविले ते प्रभु विश्वरूप दावा, मुरली मनोहरासे या वाजवीत पावा. एका करांगुलीने, एका करांगुलीने गोवर्धना धरा हो निजरूप दाखवा हो, हरिदर्शनासी या हो निजरूप दाखवा. आणि काय सांगावं, या मदन महाराजांच्या मुखातनं हे वाक्य ऐकल्या बरोबर नाथाचं चित्त कालवलं. ब्राह्मण दैवत आहे, खोटं बोलणार नाही. गिरीजाबाईंना कळलं, श्रीखंड्या श्रीखंड्या 2 दिवस झालं तुझा चेहरा काळवंडला का होता ते आत्ता कुठं उलगडलं ना रे. तेव्हा काय केलंयस रे माझ्यासाठी तू? अरे जग तुझ्या मंदिरात नैवेद्याचं पान घेऊन उभं राहतं रे, तासन तास लोक उभे राहतात, पण माझ्यासाठी भरल्या पानावर न किती वेळा उठला असशील रे. माझी चरण सेवा तू करावी. काय करू? हे मदन महाराज सांगायला लागले, जर त्याचं दर्शन नाही झालं ना, याच तुमच्या पायरीवरती माझं मस्तक आपटून मी जीव देईन. वा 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 देवा, 12 वर्षे तुला राबवलं त्याचं पाप माझ्या मस्तकावर का कमी, आता ही ब्रह्महत्या त्याचं सुद्धा पाप माझ्याच मस्तकावर न. हे जर माझ्या दरबारात देह त्यागायचा म्हणतात तर हे पाप माझ्यावरतीच न. श्रीखंड्या तुला ये म्हणायला आता तोंड नाही रे, कसं बोलवलंयस, 12 वर्षे एकदाही कळू दिलं नाहीस. आणि भाविक हो, नाथांचं लक्ष त्या कावडीकडे गेलं. सौभाग्यवतीचं सौभाग्य गेल्यानंतर जशी ती निस्तेज कोपऱ्यात पडून रडते ना, तशी ती कावड तिचा मालक आज सोडून गेलेला होता. लक्ष्मी होनी वाटे ती आवडली माधवास कावड, ती काय भाग्यवंत आहेत. लक्षात घ्या ते लोक, आणि काय भाग्यवान ती कावड असेल. आवडती खांद्यावरी पण ठेवियली पदीच ती नावडती. आवडतीला खांद्यावर घेतलंय कावडीला, पण लक्ष्मीला फक्त चरणाशी ठेवलंय, तिला खांद्यावर घेऊन मिरवलं नाही. कोण लाडकी आहे?
कावड पाहिली आणि आता नाथ गहिवरले, काय करू काय करू विठ्ठला, आ मीच खरा अपराधी विठ्ठला, आ मीच खरा. भक्ती वाचोनी मुक्तीची मज जडली रे व्याधी विठ्ठला, मीच खरा अपराधी विठ्ठला. माझ्यासारखा पापी कोणी नाही. श्रीखंड्या नेहमी हाके सरशी धावणारा आता येणार नाहीस बरं, आणि जर तू आला नाहीस मी पण करतो, मी सुद्धा माझा देह त्यागतो. नाथांच्या मुखातनं हे शब्द यायच्या आत परसदारातनं डुलत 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 हे आले. मदन महाराजांनी पाहिलं, अरे हा पत्ता सांगणारा तूच होतास ना देवा, हे रूप नको, मी ज्या रूपाचं ध्यान करतो त्या रूपात दर्शन दे. नीलम कुंडल नीलम कुंतल नीलकमल नयने, श्यामल यमुना निर्गुण सगुणा श्यामल तव चरणे, ठेव शिरी गोपाळा तव कर व्यथित जीवाला पाव, कालिय दमना पक्षी गमना तुझेच मोठी नाव. आणि काय सांगावं, नाटकाचा पडदा पडावा तसा पडला या मदन महाराजांना. श्रवणी मनोहर मकर कुंडले फुल्ल गल्ल कर्णांत दीर्घ सुप्रसन्न लोचन इंदुवदन तिल पुष्पनासिका कुंदरदन हनु अधर बिंबगत हास्य मंद मंद हरिहा आनंदाचा कंद, आनंदाचा कंद हरिहा भक्त सखा गोविंद. सजल नीरद श्यामल तनु नवरत्न खचित सौवर्ण मुकुट शिरपे चतुरावरी कलगी विराजित कुटिलालस तिलकेश कस्तुरी तिलक केशरी गंध, तिलक केशरी गंध हरिहा आनंदाचा कंद, आनंदाचा कंद हरिहा भक्त सखा गोविंद. वा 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 देवा वा. आणि नाथ पाहतायत, तुळशी हार गळा कासे पीतांबर, आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान. नाथांना त्या रूपात, मदन महाराजांना या रूपात दर्शन दिलं. वा रे वा, आता प्रकट व्हावं लागलं. भगवंत म्हणाले आता गेलं पाहिजे 8:20, तर पुढचं सगळं असंभव व्हायचं. आता प्रकट झाले, देवा काय केलंस रे? भगवंत म्हणाले हे सुख कलियुगात कुठे मिळायचं नाही. आपल्या मुखातनं जे येणारं नाम ऐकायला आलं होतं, आपली दुःखाची छटा नाही मला पाहवली. आता प्रभो काहीतरी प्रायश्चित्त सांग. भगवंत म्हणाले तुम्ही जाताना मला काहीतरी देणार होतात ना? हो हो हो, तुझं लग्न काही अनुरूप मध्ये नाही. रुक्मिणी स्वयंवराचा ग्रंथ लिहून मला समर्पित करा, म्हणजे लग्न लावल्यासारखं. भाविक हो, नाथांच्या घरी श्रीखंड्या राबला ही धात कथा नाहीये. आजही फाल्गुन वद्य षष्ठीला जाऊन पहा, येताच नाथ ती कावड श्रीखंड्याची, जलभरणी होते प्रतिवर्षी हौदाची. आजही श्रीखंड्या कोणाच्या तरी रूपानं येतून तेव्हाच रांजण भरतात, ही आमची श्रद्धा निष्ठा आहे. मायबाप, असा पुण्याईचा ठेवा नाथांना गवसला. नाथांनी काय साधन केलं होतं हो? संसारात राहून परमात्म्याला आळवलेलं होतं, त्याचं नाम जे जनार्दन पंतांनी दिलेलं होतं ते जपलं आणि जपलं, गुरुमुखातलं नाम जपलं जपलं, त्याच्यामुळे पुण्याईचा ठेवा गवसला. तसा आपल्याला गवसावा म्हणून तर पूर्वरंगपदामध्ये माझ्या समर्थांनी वर्णन केलं. आज 20 मिनिट गाडी पुढे गेली, क्षमा करा, उद्या 15 मिनिट लवकर. जयाचे निनामे महादोष जाती, जयाचे निनामे, जयाचे निनामे गती पाविजेती, जयाचे निनामे गती पाविजेती, जयाचे निनामे महादोष जाती, जयाचे निनामे महादोष जाती, महादोष जाती, महादोष जाती. जय जय रघुवीर. शुभम भवतु. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुण.